राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद आयोजित स्पर्धेत संजय साबळे यांचा नवोपक्रम चमकला. जादा तास आनंदाचा, नवे काही शिकण्याचा या संकल्पनेला उत्तेजनार्थ क्रमांक. दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या शिरपेचात मानाचा तुरा. चंदगड येथील दि न्यू इंग्लिश स्कूलचे उपक्रमशील शिक्षक संजय साबळे यांनी जादा तास आनंदाचा, नवे काही शिकण्याचा या नवोपक्रमाने राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेत उत्तेजनार्थ क्रमांक मिळवत विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे आयोजित राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माध्यमिक शिक्षक गटातील एकशे पंचावन्न स्पर्धकांमधून संजय साबळे यांचा उपक्रम अंतिम दहामध्ये स्थान मिळवू शकला. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या नवोपक्रमासाठी डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, अभिव्याख्याता डॉक्टर अंजली रसाळ, डॉक्टर सुरेखा कुदळे आणि प्राचार्य एन डी देवळे यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. श्री साबळे यांच्या या यशाबद्दल दि न्यू इंग्लिश स्कूल व न भू पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड येथील सर्व सेवकांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात त्यांच्या नवोपक्रमाने प्रेरणादायी ठरावे अशी त्यांना शुभेच्छा देण्यात आली.